नमस्कार नमस्कार मित्रांनो, परत एकदा घेऊन आलो अतिशय महत्त्वाचे अपडेट, जिल्हा न्यायालयाचे अपडेट घेऊन आले. सर्वांनी आता आज 1 ऑगस्ट आणि बरेच विद्यार्थी आज 1 ऑगस्ट असल्या कारणाने कागदपत्र तपासणीसाठी बरेच लोक आज गेले होते. त्यांच्याकडून आपल्याला काय अभिप्राय आलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं मूळ प्रवेशपत्र नाही त्यांच्यासाठी काय असणार, किंवा ज्या विद्यार्थ्यांकडे काही कागदपत्रांची अपूर्तता होती, काय कसं झालं, आज काय झालं, उद्या जाणाऱ्यांनी कशा पद्धतीने जावं, किती वाजता जावं, काय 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 सगळे सगळे माहिती टाकून टाकतो, काहीच ठेवत नाही सांगायचं. ओके, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लिपिकसाठी बॅकस्पेसचं सांगतो, कृतिदेव फॉन्टचं सांगतो, शिपाई पदाच्या स्वच्छता आणि चापल्यता चाचणीविषयी पण सांगतो. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आज का आपल्याला 1 ते 5 ऑगस्टपर्यंत जे काय मूळ प्रमाणपत्र, मूळ प्रवेशपत्र जे काय आपल्याला घेऊन जायचे आहे ते फार महत्त्वाचं असणार आहे. ते मी तुम्हाला आधी सांगतो सगळं काय काय करायचं. जर एखाद्या, मी कालच सांगितलं होतं, जर एखाद्या विद्यार्थ्याचं मूळ प्रवेशपत्र नसेल तर घाबरून जाऊ नका. प्रत्येक गोष्ट काही ना काहीतरी सोल्युशन, एक मिनिट कॉल नका करू, एक प्रत्येक गोष्ट काही ना काहीतरी उपाय असतो आणि लक्षामध्ये, आणि याच्यावरती सुद्धा आहे, आलेला आहे. चला तर मग जास्त उशीर न करता दुसरी गोष्ट, मूळ प्रवेशपत्र जर नसेल तर पुढं काय, त्याचं उत्तर काय भेटलेलं आहे न्यायालयाकडून, किंवा आपल्याला काय होऊ शकतं मूळ प्रवेशपत्र नसेल तर, ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला मी सुरुवात करतोय. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करून मी व्हिडिओला सुरुवात करतो. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शिपाई पदाची स्वच्छता आणि चापल्याच्या चाचणीबद्दलचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. चापल्यता चाचणीबद्दल मी थोडक्यात बोलणार आहे. मी तुम्हाला सांगितलं त्याच्यावरती अजून त्याला फार दिवस आहे, 10-12 तारखेनंतर चालू होत्या सगळ्या मोस्ट ऑफ, त्यामुळे त्यात आपलं काही दिवस आहे अजून, आपण व्हिडिओ त्यासाठी बनवणार, काही विषय नाही लक्षामध्ये. चला तर मग जास्त उशीर न करता ओके ठीक आहे, चला जास्त उशीर न करता आपण जातोय आता आपल्या कामाकडे. ओके चला पहा, या ठिकाणी पहिलं शेड्यूल आलेलं आहे. पहिलं शेड्यूल आहे आपल्याकडं अहमदनगरचं शेड्यूल आहे, तुम्ही पाहू शकता अहमदनगर जिल्ह्याचं शेड्यूल आहे. आणि हा एक काम करा, मी तुम्हाला ज्या मुलांना प्रवेशपत्र, मूळ प्रवेशपत्र नाही, ज्या मुलांकडे मूळ प्रवेशपत्र नाही अशा मुलांना, अशा जे मुलं आहेत मूळ प्रवेशपत्र नसलेली जी मुलं आहेत त्या मुलांना एक हमीपत्र लिहून घेतलं जाते त्यांच्याकडून काही ठिकाणी. आता एक मिनिट माझं ऐका, प्रॉब्लेम काय आहे, हे जिल्हा वाईज प्रोसेस चालू आहे आता, हे काय राज्यस्तरीय प्रोसेस नाही, हे जिल्हास्तर ज्याच्या त्याच्या जिल्ह्याचं वेगवेगळं, प्रत्येकाच्या जिल्ह्याचं वेगवेगळं असू शकतं. आता नीट लक्ष द्या. आता आपण पहिला जिल्हा घेतला Ahmednagar, district court Ahmednagar, DSP Chowk, Nayanagar, Ahmednagar, recruitment calendar for the post of P1. बघा 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी त्यांनी बोलवलेलं आहे, सॉरी 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट दरम्यान ह्या 5 दिवस तुम्हाला तिथं बोलवले. आज भरपूर विद्यार्थी गेले होते नगर कोर्टामध्ये, मात्र बरेच जण राहिलेले आहेत. मग त्यांचं काय, तर तुम्ही उद्या जायचंय, सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्या ठिकाणी गेल्यानंतर काय काय करतात, तुमचं मूळ प्रवेशपत्र घेतात आणि आधार कार्डाचं झेरॉक्स घेतात, आणि अर्जाची प्रिंट घेतात. अर्जाची एक वाटलंच तर जातानाच अर्जाचे 2 झेरॉक्स, मी कालच सांगितलं होतं, तुम्ही ऐकत जा रे बाळांनो. एक अर्जाची झेरॉक्स त्यांना मागतात ते, एक आपल्याला नको का, मग एक त्यांना द्यावा लागते, एक प्रिंट त्यांना द्यावा लागते आपल्या हॉल तिकीटची प्रिंट. आणि जे मूळ प्रवेशपत्र आहे त्याच्यावरती तुमचा बैठक क्रमांक, म्हणजे तुम्हाला कौशल्य चाचणीसाठी जो नंबर भेटलेला आहे, जसं पोलीस भरतीला आपल्याला चेस नंबर असतो तसा जो तुम्हाला कौशल्य चाचणीचा नंबर भेटलेला तो नंबर त्याच्यावरती लिहितात आणि तुमचा दिनांक लिहितात आणि मूळ प्रवेशपत्र परत तुमच्या हवाली करून देतात. आलं लक्षामध्ये? कळली ही बातमी? ओके. आता प्रश्न असा अहमदनगरचा आपल्या समोर, इथं बघा अहमदनगरचं कधी चालू होणार आहे. अहमदनगरची कौशल्य आणि चापल्यता जी चाचणी आहे ती 12 ऑगस्टला चालू होते. 12 ऑगस्टला काही ठिकाणी 5-5 दिवस चालणार आहे, काही ठिकाणी 4-4 दिवस चालणार आहे, काही ठिकाणी 100-100 मुलं बोलवले, काही ठिकाणी 200 बोलवले, काही ठिकाणी 150 बोलवले. मात्र अहमदनगरने एकाच दिवशी सगळे बोलवलेत. 1 ते 193 नंबर. आत्ताच माझा मित्र आहे सोमनाथ रणमाळे म्हणून, त्याचा मला वाटतं 367 का 80 असं काहीतरी नंबर आहे, त्याने मला कॉल केला होता. तर तो 12 तारखेला आहे. 1 ते 193 सकाळी 8 वाजता आहे आणि टेस्टचा टाइम 8:30 आहे. 194 ते 387 9:30ला त्यांचा रिपोर्टिंग टाइम असणार आहे, 10ला त्यांची टेस्ट सुरू होते. आणि 388 ते 578 11ला त्यांचा रिपोर्टिंग टाइम आहे, 11:30ला तुमची टेस्ट सिरीज चालू होते. आपलं टेस्ट सिरीज नाही, आपली टेस्ट चालू होते. आलं लक्षामध्ये? म्हणजे लक्षात ठेवा की एक तासात सगळा कार्यक्रम ओके होणार आहे. म्हणजे 12 तारखेला तुमच्या सगळ्यांच्या नाही बरं का, प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळे, काहींचं 10च्या आतच सगळं उरकते, काहींचं 12ला आहे, काहींचं 13ला आहे, काहींचं 16ला आहे, पण 18 ऑगस्ट पर्यंत सगळ्यांचं जवळजवळ उरकते. 18 ते 20 ऑगस्ट पर्यंत जवळजवळ सर्वांचं उरकते. आणि मग हे झाल्यानंतर लिपिक पदासाठीची तयारी सुरू होईल, हे लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? रिपोर्टिंग टाइम 12/8/2024 चा सगळं सांगितलंय. Activities and cleaning test of eligible candidate at district court Ahmednagar. Okay, त्यानंतर 12ला तुमची ॲक्टिव्हिटीज टेस्ट झाली का लगेच 13ला तुमचा निकाल आहे. आलं लक्षामध्ये? आणि 13ला निकाल झाला का लगेच 14 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्टला तुमच्या मुलाखती होणार आहेत अहमदनगरला डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये. तुमच्या मुलाखती पण लगेच आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, कळलं? हा, आता जो महत्वाचा प्रश्न, तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी कोर्टाची तयारी करणारे का ज्या अद्याप आपल्या संपर्कात, त्यांनी माझा हा नंबर दिसतोय तुम्हाला 9766853675 या नंबरवरती मला व्हॉट्सअपला SMS करा. कृपा करून कोणीही कॉल करू नका, कॉल रिसीव्ह केला जात नाही, म्हणजे होत नाही, शक्य होत नाही, फोन बरेच येतात, म्हणून व्हॉट्सअपवरती शक्यतो SMS करा, जेणेकरून रोजची माहिती, रोजचे अपडेट तुम्हाला माझ्याकडून भेटत जाईल, ते पण वेळच्या वेळ. त्यासाठी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा आणि नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज पण करा. हे झालं नगरचं. आलं लक्षामध्ये? आता सेम असंच तुम्हाला मी याचं नाशिकचं दाखवतो. हे बघा, नाशिकचं पण शेड्यूल आपल्या समोर आलेलं आहे. बघा नाशिकचं, नाशिकवाल्यांनी पण आज शेड्यूल तयार केले. 6 तारखेपासून सुरू होते, 10 तारखेला नाशिकचं सगळं संपते. 10 तारखेला संपलं तर 11 तारखेला 11-12ला नाशिकचा निकाल लागून जाईल. हे बघा तुम्ही पाहू शकता, नाशिकला 6 तारखेला 100 मुलं, 7 तारखेला 100, 8 तारखेला 100, 9 तारखेला 100, 10 तारखेला 150, 125 मुलं जवळजवळ 10 तारखेला बोलवलेलं आहेत. आता प्रॉब्लेम असं झालं, 15-20, 15-20, 30-35 मुलं प्रत्येक ठिकाणी जास्त घेतले. तुम्ही बरेच जण म्हणजे जास्त का घेतले?
अरे मी सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओत का शेवटच्या मार्कावर जेवढा तुमचा जर 22चा कट ऑफ लागला, 22 वर जेवढे मुले त्या सर्वांना घ्यावं लागतं, म्हणून ती संख्या थोडीफार कमी जास्त होत असते, काळजी करू नका. बघा 7:30चा रिपोर्टिंग टाइम, गेटचा 8चा क्लोजिंग टाइम, 8:30 ते 10:30ला सर्वांची सोबत क्लिनिंग टेस्ट होणार आहे नाशिकला. आणि लक्षामध्ये examination centre district and session court नाशिकला त्या ठिकाणीच होणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही हजर राहते, नंतर सांगते कुठं करायचे काय कसं वगैरे. आता राहिला मेन मुद्दा, का ज्या मेन मुद्द्याकडे मी येतोय तो म्हणजे असा की ज्या विद्यार्थ्यांकडे मूळ प्रवेशपत्र नव्हतं, ज्या विद्यार्थ्यांकडे मूळ प्रवेशपत्र नव्हतं त्यांना एक हमीपत्र मागितले त्यांनी. आणि बघा हमीपत्र कसे, ज्या उमेदवाराजवळ पर्यवेक्षकांनी सही केलेले मूळ प्रवेशपत्र नसेल त्यांनी स्वहस्ताक्षरात हमीपत्र खालील नमुन्यात द्यावे. पहा बरं का, खालील नमुन्यात द्यावे. नमुना पहा काय विचारलंय, हमीपत्र मी टिंब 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 वय वर्ष राहणार मोबाईल क्रमांक याद्वारे हमीपत्र देतो की पर्यवेक्षकाची सही असलेले माझे मूळ प्रवेशपत्र नसल्याने माझे प्रवेशपत्र व शैक्षणिक अर्हताचे कागदपत्र तसेच ओळखपत्र पडताळणी कामी सादर करत आहे, पडताळणी कामी सादर करत आहे. तसेच मूळ प्रवेशपत्र प्राप्त झाल्यास लवकरात लवकर सादर करेन. पहा तुमचे कागदपत्र तपासणी झाली का नाही, म्हणजे त्यांनी काय सांगितलंय का त्यांनी असं लिहून घेतले तुमच्याकडून का माझ्याकडं आज माझं मूळ प्रवेशपत्र नाही, मात्र ज्यावेळेस कागदपत्र पडताळणी करायची आहे, शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र कागदपत्र ज्यावेळेस हे करायचे आहेत त्यावेळेस मी तुम्हाला माझं मूळ प्रमाणपत्र लवकरात लवकर सादर करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे तुम्हाला प्रवेशपत्र सादर करणं गरजेचंच आहे, अनिवार्य आहे, लक्षात घ्या. त्यांनी सरळ सरळ एक मिनिट, सरळ सरळ तसं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, डायरेक्टली असं सरळ, थोडा माईक प्रॉब्लेम झाला होता, तसं डायरेक्टली त्यांनी सरळ सरळ दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मूळ प्रवेशपत्र सादर करणं गरजेचंच आहे, लक्षात ठेवा. मग आता एखादा म्हणून सर नाहीच सापडा आता काहीच करू म्हणून परतही घाबरून जाऊ नको, त्याच्यावर परत काहीतरी उपाय नक्कीच निघेल. फक्त एक काम करा राजांनो, आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना 2 तारखेला 3 तारखेला किंवा 4-5 तारखेला जाणं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थितरित्या जा, आपल्या आपल्या वेळेत जा. जास्त वेळ नसतो, एक अर्धा पाऊण तासात तुमचं सगळं काम तिथलं संपून जातं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे हमीपत्र असणारे वगैरे सर्व विद्यार्थ्यांनी हे करा. आता राहिला प्रश्न कौशल्य चाचणीबद्दल मी बोलतो, हे आलं लक्षामध्ये, हमीपत्राचं कळलं. त्याच्यानंतर कौशल्य चाचणीबद्दल बोलणारच मी थोडक्यात बोलतो आता, एकच मिनिट. हा, आता कौशल्य चाचणीच्या संदर्भात तुम्हाला त्या ठिकाणी साफसफाई करायला लावणं, काही गोष्टी साफ करायला लावणं असेल, काही महत्वाचे साहेबांच्या अंतर्गत काही गोष्टी असतील त्या साफ करायला लावणं असतील किंवा सांगणं असेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पेहराव चांगला, म्हणजे एकदम टॉप टिप इन बिन बुटं बिटं घालून वगैरे वगैरे नाही. तू शिपाई पदाच्या चापल्य स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी चाललेले लक्षात ठेवा. तुम्ही काय मुलाखतीसाठी चाललेले नाही. मुलाखतीसाठी कसं जायचं, केवढं टाकाटाका जायचं तसं जा, पण चापल्यता चाचणीसाठी जरा थोडकं आपल्या साध्या पेहरावामध्येच जा, साधा पोशाखमध्येच जा. त्याच्यानंतर काम ज्यावेळेस करता तुम्ही त्यावेळेस असं उगाच इकडं पाय तिकडं पाय, कोण मला पाहते का, कोणाचं माझ्यावर लक्ष आहे का, हे पोरं काम करत करताय, ते पोरं काम कसं करताय, हे पाहायचं नाही. सगळं रेकॉर्डमध्ये राहतं त्यांच्याकडे, सगळं त्यांचं बारीक लक्ष राहतं. आपल्याला दिलेलं काम प्रामाणिकपणे आपण करायचं, पूर्णपणे प्रामाणिक काम करायचं. अजिबातही कुठल्या प्रकारचं आपल्याला त्याचा असं वाटायला नकोय का हा आम्ही पाहावं म्हणून काम करू राहिले, असं काहीच नकोय त्या ठिकाणी वाटायला. त्याच्यानंतर ते पण आहे. आता मी थोडं लिपिकबद्दल सांगतो. लिपिकला बॅकस्पेस चालणार आहे का, हे सगळीकडे चर्चा आहे का लिपिकला बॅकस्पेस चालणार आहे का नाही. लिपिकचा जो बॅकस्पेस आहे मित्रांनो, तो लिपिकचा बॅकस्पेस बऱ्याच ठिकाणी म्हणतात चाल, आणि ते जिल्हा वाईज असतं, काही ठिकाणी चालतं काही ठिकाणी चालत नाही. आणि सगळीकडे कृती-देव 055 हाच फॉन्ट असतो, कुठेही जातो मी कोणत्या कोर्टात त्यामध्येच होणार आहे. आणि आपली टायपिंग टेस्ट ही आतापर्यंत आपण सगळ्यांनी काय केलं का ती स्वतः आपण सर्वांनी काय केलं की मी पण तेच केलं स्वतः, आपण टायपिंग बडे असन, टायपिंग इंडिया असन, जाहिरात ॲप्लिकेशन असन, त्याच्यावरती टायपिंग केली आणि त्याच्यावर टायपिंग केल्यामुळे आपल्याला वरती पॅसेज बघायचं आणि खाली स्क्रीनवर टाईप करायचं, ती सवय लागली होती. 5-5 ओळी 10-10 ओळींचं ते काहीतरी आयोगाला जसं असतं तसं. मात्र या ठिकाणी आता एका एकी काय झाले की आपल्याला असं इकडं बघून का होत नाही तो पॅसेज, आलं लक्षामध्ये, तो पॅसेज होत नाही. इव्हन मला पण टायपिंग करता येत नाही, ते इकडं बघून म्हटलं कारण सवय नाही राहिली ती, किती दिवस झाले त्याच्यावरती आपल्याला सवय राहिलेली नाही, त्याच्यामुळे त्या पण अडचणी बऱ्याच लोकांना निर्माण होत आहे. आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढा का मला इकडं कमी मार्क पडले, मला इकडं कमी, टायपिंगचा सुद्धा कट ऑफ फार कमी लागण्याची शक्यता आहे. लिपिकमध्ये टायपिंगला बरेच मुलं तिथे बाद होण्याची शक्यता आहे. आणि कौशल्य चाचणीचा पण कट ऑफ 35-40 जरी मार्क पडले तर तुमचं काम त्या ठिकाणी finally full and finally selection काम होऊ शकतं. आलं लक्षामध्ये. थोडासा माझा याचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी जास्त वेळ लेक्चर घेत नाही, मी थांबतो आता इथं. मी परत नवीन माहिती नवीन व्हिडिओ घेऊन येतो पुन्हा चापल्य चाचणी संदर्भातला. स्पेशल चापल्य चाचणी कशी असते काय वगैरे एखादा माहितीतला माणसाला विचारून सगळी किंवा त्या स्वतःच मार्गदर्शन तुम्हाला मी माझ्या पद्धतीनं लाभ मिळवून देतो. आलं लक्षामध्ये. आता या ठिकाणी मी थांबतो. पोलीस भरतीची तयारी करणारे जर कोणी माझे विद्यार्थी असतील तर पोलीस भरती करणाऱ्या माझ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना की या ठिकाणी पोलीस भरतीचं जम्बो पुस्तक आलेलं आहे मित्रांनो मार्केटमध्ये, खूप छान असं पुस्तक आहे, तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. आपलं जम्बो आहे पोलीस भरती प्रश्नपत्रिका विश्लेषण संच स्पष्टीकरणासह the smart book, the next generation smart book, one stop solution, प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरण विश्लेषण असतं. आगामी मुंबई पोलीस व इतर परीक्षा दृष्टिकोनातून प्रत्येक PYQ प्रश्न 360 अँगल सखोल विश्लेषण स्पष्टीकरण मित्रांनो अतिशय महत्त्वाचे. भारती प्रकाशन पुणे, सिद्धेश्वर आडवे सरांचं भारती प्रकाशन पुण्याचे हे पुस्तक मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता, काहीच अडचण नाही मित्रांनो. अतिशय चांगलं भाग 1, भाग 2, भाग 3 आत्ताच्या झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला विश्लेषणासहित असतील. वरून तुम्हाला काही दर्जेदार अकॅडमीचे पेपर पण त्याच्यात भेटतील आणि तज्ज्ञ प्राध्यापकांकडून सुद्धा सुटसुटीत विश्लेषण केलेलं भेटेल. एका प्रश्नातून कमीत कमी 10 प्रश्नांची तयारी होईल अशा पद्धतीने पर्यायाचं विश्लेषण त्या ठिकाणी तुमचं केलेलं असणार आहे. फायनल आन्सर नुसार प्रत्येक प्रश्नपत्रिकेचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळणार. लक्षामध्ये.
अशा पद्धतीनं हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. आता राहिला प्रश्न चापल्य कौशल्य चाचणीचा, तर याच्या संदर्भात अजून पण महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला देईनच, लवकरात लवकर देतो. परत एक नवीन व्हिडिओ उद्याच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देईलच. चापल्यचा उद्या स्पेशल त्याच्यावरती व्हिडिओ राहील. मात्र तत्पूर्वी तुम्ही कागदपत्र घेऊन जा, ते चेक वगैरे करून, ते दुसरे कोणते कागदपत्र लागत नाही, फक्त आधार कार्ड घेऊन जाऊ द्या, हॉल तिकीट आणि अर्ज, याच्या पलीकडे काही लागत नाही. ओके, ठीक आहे, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी थांबतो. जय हिंद, जय भारत.